काय चाललंय त्या संदर्भात. आज शिवणी या ठिकाणी 6वी धम्मबौद्ध परिषद या ठिकाणी सुरू आहे, कसं बघताय सगळ्या गोष्टी?
आज धम्मपरिषदेच्या निमित्तानं शिवणी धम्मभूमी येथे जे धम्ममय वातावरण आपण सर्वजण पाहत आहोत. मागच्या 10 वर्षामध्ये पूज्य भंते भिक्खू धम्मशील थेरो यांनी या बीड शहरामध्ये नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये जे धम्ममय वातावरण निर्माण केलं आणि त्या धम्ममय वातावरणाच्या माध्यमातूनच आजची ही 6वी धम्मपरिषद या ठिकाणी संपन्न होते. आपण तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मार्गावरती जात असताना भिक्खू संघाचं जे काम होतं ते काम समाजामध्ये प्रसार आणि प्रचार करून समाज जागृती करणं हे होतं आणि त्याच धर्तीवरती पूज्य भंते भिक्खू धम्मशील थेरो यांनी बीड जिल्ह्यामध्ये अतिशय धम्ममय वातावरण निर्माण केलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की ही शिवणीची जी धम्मभूमी निर्माण झालेली आहे, या धम्मभूमीसाठी देखील बीड जिल्ह्यातील सर्व धम्म उपासक उपासिकांचा आणि एकूणच समाजाचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि त्यांच्या दानाच्या जीवावरतीच हे आज ही धम्मभूमी उभा राहिलेली आहे. भिक्खू धम्मशील थेरो यांनी या धम्मकारणासाठी जे त्यांचं आयुष्य समर्पित केलेलं आहे आणि ज्या स्पिरिटने आणि ज्या ऊर्जेने ते काम करतात, निश्चितच आमच्यासारख्या तरुणांसाठी देखील ते एक ऊर्जादायी व्यक्ती आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संकल्प होता हा भारत बौद्धमय करण्याचा, तो निश्चित या सगळ्या कार्याच्या माध्यमातून हा भारत बौद्धमय होईल असं मला एक तरुण आंबेडकरवादी कार्यकर्ता म्हणून मला निश्चितपणे वाटतं.
या ठिकाणी जवळपास कर्मचारी लोक असतील, अधिकारी लोक असतील, व्यावसायिक लोक असतील, यांचा सगळ्यांचा मोठा सहभाग दिसतो. मात्र राजकीय पुढारी जे आहेत त्यांचा सहभाग जो आहे तो या ठिकाणी थोडासा कमी वाटतो. हे सगळं राजकीय चित्रण जे आहे ते बीड जिल्ह्यात काय चाललंय?
हे निश्चित आपण बघतो की बीड जिल्हा हा राजकारण्यांचा जिल्हा आहे असं म्हणायला हरकत नाही आणि बीडचं राजकारण हे महाराष्ट्रभर फेमस आहे आणि राजकारणाच्या माध्यमातून अनेक घडामोडी घडत असतात. परंतु बौद्ध धर्माचं काम करत असताना ज्यावेळेला ह्या सगळ्या ट्रस्टची निर्मिती झाली, त्याच्यामध्ये सगळे बीड जिल्ह्यातील जे अधिकारी आहेत, जे सुशिक्षित जो वर्ग आहे, वकील आहे, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, या सगळ्यांना सोबत घेऊन भंते उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली हे ठरलं आणि याच्यामध्ये राजकारणी लोकांना घेतलं तर कुठेतरी मतभेद निर्माण होतात आणि मतभेद झाल्याच्या नंतर कुठेतरी पक्षीय राजकारण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतं. म्हणून राजकारणाला पॅरलल ठेवून भंतेजींच्या मार्गदर्शनाखाली हे समाजातील जे सुशिक्षित अधिकारी वर्ग आहे, त्याचबरोबर उद्योग क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत, ह्यांना एकत्रित घेऊन राजकारण विहिरीत सध्या तरी हा ट्रस्ट आहे. परंतु राजकारणी देखील किंवा राजकारण देखील ह्या समाजाचा एक भाग आहे. बाबासाहेबांनी देखील राजकारणाला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तर राजकारणाला वेगळं करून आपल्याला काही करता येणार नाही अशातला भाग नाही, परंतु अशा कार्यामध्ये जेव्हा राजकारण इन्व्हॉल्व्ह होतं त्यावेळेला कुठेतरी मतभेद निर्माण होतात, याची काळजी भंतेंनी घेतल्याचं आम्हाला या ठिकाणी दिसून येतं.
आता साधारणतः 6वी धम्मबौद्ध परिषद होते आणि सगळा जो बीड जिल्ह्यात धम्माचा प्रसार जो आहे तो वाढताना दिसतोय. आणखीन वाढावा ह्याच्यासाठी काय आहे?
निश्चितपणे एक गोष्ट मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागभूमीमध्ये आपल्या सर्वांना दीक्षा दिली, तर त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितले होते की दर एकाने दर एकास दीक्षा दिली पाहिजे. तर हे प्रत्येकाचं काम आहे. आज जो भिक्खू संघ महाराष्ट्रभर काम करतोय, आपण त्यांचा आदरच केला पाहिजे, कारण की त्यांच्या समर्पित जीवनाच्या माध्यमातूनच हा धम्माचा प्रसार प्रचार होतोय. परंतु बाबासाहेबांनी आपल्याला एक पॅरलल मार्ग देखील दिलेला आहे. तो असा आहे की आपण देखील कुणाला तरी धम्माची दीक्षा देऊ शकतो आणि हे बाबासाहेबांनी लिखित स्वरूपात याची संहिता दिलेली, दर एकाने दर एकास दीक्षा दिली पाहिजे. तर प्रत्येकाने जो स्वतःला बौद्ध समजतो, बौद्ध होण्यासाठी कुठलाही क्रायटेरिया नाही, आचरण करणं, धम्माचं आचरण केलं म्हणजे तो बुद्ध होऊ शकतो. तर तुमची माझी देखील जबाबदारी आहे की हा धम्म वाढवण्यासाठी आपण देखील प्रयत्न केला पाहिजे आणि आपण सर्वांनी मिळून जर एकत्रित प्रयत्न केला तर हा भारत बौद्धमय होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, असं मला ठाम या ठिकाणी वाटतं.